हा साहेब, आता हे यांचा डॉक्टर चंद्रांचाच ट्रायकोडर्मा आलेला आहे.
बर.
म्हणजे हे जो आपण विकत घेतो ती विकत घ्यायची याच्यात ट्रायकोडर्मामध्ये सध्या म्हणजे गरज राहिलेली नाहीये.
हो. बर.
हाही मल्टिप्लाय होणार आहे, म्हणजे त्यांचा आहे म्हणजे मल्टिप्लाय होणार आहे, म्हणजे वारंवार तुम्ही त्याला मल्टिप्लाय करू शकता.
बर. बर.
तर हा ट्रायकोडर्मा आहे आता.
बर. म्हणजे हा ट्रायकोडर्मा आतापर्यंत आपण पाहिला की लॅबमध्ये तयार करतोय, त्याच्यामध्ये कंटॅमिनेशन होत आहे.
हा लॅबमध्ये व्हायचं. हा हो,
मग आता हा ट्रायकोडर्मा मध्ये कंटॅमिनेशन होत नाही.
नाही होत. त्यांनी जे सांगितलं की तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही,
कंटॅमिनेशन होणार नाही.
नाही होणार.
तयार झाला.
हा.
तयार झाल्यानंतर याचे 5-10 लिटर हे ठेवतात शिल्लक,
हा.
बर.
उर्वरित वापरून टाकतात. पुन्हा ती प्रक्रिया, पुन्हा याच्यात पाणी टाकायचं, पुन्हा गूळ टाकायचा.
बर. म्हणजे तुम्ही याच्यात ट्रायकोडर्मा वापरला, बेस मटेरियल तुम्ही त्याच्यात डिकम्पोजर नाही वापरला, पाणी, गूळ आणि ट्रायकोडर्मा.
हा हा सॉरी, हा याच्यामध्ये पाणी आहे नाही, पाणी आणि गुळ. ते जो पाऊच आहे, हा तो पाऊच आहे त्याच्यामध्ये
बर.
आता हे याचं विरजन तयार झालं, 10 लिटर एकदा तयार झालं, जसं दही आपल्याला
हे आता विरजन तयार झालं.
नाही म्हणजे आता ही टाकीची क्षमता तुमची किती?
एकदा केलं.
100 लिटर, 200 लिटर.
200 लिटर. हा
200 लिटर टाकीमध्ये पाणी किती टाकलंय?
200 लिटर म्हणजे थोडंसं काहीतरी 2-4 बोटं खाली ठेवायचं.
2. बर. आणि गुळ 2 किलो.
गुळ 2 किलो.
आणि ट्रायकोडर्माचं लिक्विड किती, कल्चर किती टाकलाय?
लिक्विड तर मी आता जेव्हा सुरुवातीला बोलवलं तर ते पाऊच होता त्यांचा, तर ते पाऊच तो 700 रुपयाचा आहे.
बर. बर.
हा तो एकदा आणून टाकून दिला की मग तो नंतर आता त्याचं
मग आता तुमचं हे 200 लिटर इथं ट्रायकोडर्मा तयार झाला.
तयार झाला. हो,
याची मग काय, हे तर खूप स्वस्तात होऊन राहिलं.
खूप स्वस्त. आणि आता एकदा सुरुवातीला लागला मला 700 रुपये, पण आता तर मी लाखो लिटर बनवू शकतो त्याच्यामध्ये,
हा. बर. परत आणायचं काम नाही, परत फक्त तुम्ही पाणी वापरताय आणि गुळ वापरताय.
गरज नाही आता, बस. हा
अशा प्रकारे ट्रायकोडर्मा स्वतःचा मल्टिप्लाय करताय.
मल्टिप्लाय होणार.
म्हणून कसं ट्रायकोडर्माचा काय काय यूज होतो?
ट्रायकोडर्मा एक बुरशीनाशक म्हणून उपयोग केला जातो.
बर.
जसं आपल्याला बियाण्याची ट्रीटमेंटसाठी आपण वेगळ्या प्रकारचे बुरशीनाशक वापरतो, तसं हे ट्रायकोडर्माचं आता हे लिक्विड आहे आणि काही मार्केटमध्ये रासायनिक लिक्विड पण आहेत.
हा. बर.
तर त्याच्याऐवजी हे जर वापरलं तर सुरुवातीला पेरणीपूर्वी याचं यांना याच्यामध्ये घोळून घ्यायचं आणि सीड ट्रीटमेंट करायची, सुकवून घ्यायचं.
सीड ट्रीटमेंट
हा.
सुकवून घेतल्यानंतर पेरणीपूर्वी सकाळी जर लागवड केली तर दिवसभर आपल्याला आता लावल्यानंतर पेरणीसाठी उपयोग होतो.
बर. बर.
आता हे झालं पेरणीपूर्वी केल्यानंतर.
बर.
आणि आता याच्यानंतर जर याचा उपयोग करायचा असेल तर आपण जमिनीमधूनही देऊ शकतो, जेणेकरून मूळकूच किंवा मर रोग लागू नये पिकांना, याच्यासाठी पण उपयोग होतो.
हा. बर. बर.
आणि तिसरं म्हणजे याची फवारणी पण करता येते.
फवार
बर.
फवारणी केल्यामुळे याच्यामध्ये जे पानावर, फुलावर किंवा झाडा पिकावर जे काही करपा रोग येतात किंवा पावडरी मिल्ड्यू ज्याला आपण भुरी म्हणतो, डावणी म्हणतो, अशा प्रकारचे किंवा तांबेरा आहे, हे जे वेगवेगळ्या प्रकारचे रोग आहेत ते रोग सुद्धा यांनी नियंत्रण होतात
बर. या ट्रायकोडर्मा.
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 बर. हे तुम्ही घरच्या घरी आणि एकदम स्वस्तामध्ये, काही कंटॅमिनेशन होत नाही असं म्हणताय.
हो, स्वस्त, काहीच नाही. हो, हे आता दशपर्णी अर्क आहे.
सेकंड कशाचा ड्रम आहे? बर. यामध्ये बेस मटेरियल काय वापरलं तुम्ही?
याच्यामध्ये आम्ही 10 ते 12 प्रकारचे झाडपाले घेतलेले. त्याच्यामध्ये तुमचं चंदरज्योती आहे, बेशरम आहे, टहाकळण आहे, निरगुडी आहे, करंज आहे, लिंबाचा पाला आहे, आपले त्याच्यानंतर सीताफळीचे पानं आहेत, गांजर गवत आहे, रामफळीचे पानं आहेत, उंबराचे पानं आहेत.
बर. असे 10 प्रकारचा पाला तो कुठला?
हा हा मिक्सरमध्ये ग्राइंड केला, कारण की याच्यामध्ये जर पाला टाकतो म्हटलं तर ते म्हणजे बसत नाही.
हा, बसत नाही. बर.
मग हे बारीक केल्यामुळे त्याला ते क्वांटिटी त्याची आपली कमी होऊन जाते. म्हणजे आपल्याला ते समजा साधारणतः 150 लिटर आपल्याला डिकम्पोजर म्हणजे द्रावण आपल्याला ते याचं म्हणजे दशपर्णीचं भेटते आपल्याला
म्हणजे वेस्ट डिकम्पोजर आणि 10 प्रकारचा पाला.
पाला.
आणि त्याला तुम्ही किती दिवस ठेवता तयार होण्यासाठी?
याला आम्ही सुरुवातीला 20-25 दिवस ठेवतो.
बर.
आणि आता कसं आहे की आता हे स्प्रे केला, हे काढलं, आता एवढी खाली आहे. आता याच्यात आपल्याला बघूया, आता आपल्याला पुढचे परत 8 दिवस स्प्रे करायचं नाही, परत डिकम्पोजर भरून देतो.
बर.
म्हणजे जे काय बसेल 20, 25, 50 लिटर तेवढं टाकून द्यायचं.
म्हणजे त्या पाल्यातला पूर्ण अर्क तुम्ही त्यामध्ये येऊ देताय आणि ते किती दिवस पर्यंत वापरताय?
अर्क येऊ देतो. हे तर आम्हाला साहेब आता सुरुवातीपासून सोयाबीन झालं तर आमचं तूर वगैरे त्याच्यावर निघून जातं. मग असं वाटलं की आता संपलं किंवा आता खूप जास्त वापर झाला, मग परत थोडेफार काही पाले आणायचे, परत त्याच्यात टाकून द्यायचे प्रोसेसमध्ये.
म्हणजे कंटिन्युअस प्रोसेस मध्ये तुम्ही दशपर्णी जो अर्क आहे किंवा वेगवेगळ्या पाल्याचा अर्क आहे डिकम्पोजरच्या माध्यमातून तयार करता आणि फवारता.
हो हो बरोबर.
हे वापरताना किती पाणी किती वापरताय तिकडलं?
हे आता हे याचं प्रमाण म्हणजे आळी जर नसेल किंवा नुकतीच येत असेल, छोटी असेल, तर त्याचा आम्ही साधारणतः एक 5 लिटर एकरी वापरतो. म्हणजे 100 लिटर जर आपलं द्रावण 5%, हा
5%. 5%. म्हणजे निंबुळ्या 5% जसं करतोय, दशपर्णी अर्क यातला तुम्ही 5 लिटर घेताय आणि 95 लिटर
तसं हे 5%, हो 100 लिटर मध्ये 95 लिटर मध्ये हे ऍड करतो. हा बरोबर,
पाणीमध्ये वापरताय.
तसं आळी पाहून मग आळी वगैरे थोडी जास्त असेल तर मग
आणि तुम्हाला हे तुमच्या 20 एकरासाठी हे पुरतं.
आरामशीर बोलू
बर.
100 लिटरला 5 लिटर,
5 लिटर.
बर.
95 लिटर पाणी, 5 लिटर हे.
आळी वगैरे जास्त असेल तर मग थोडाफार
बरोबर. हा ड्रम कशाचा म्हटलं?
हा ड्रम साहेब हा जे म्हणलं गोटे दगड, म्हणजे हा आमच्या हिशोबाने खूपच जबरदस्त म्हणजे एलिमेंट्स आहेत आणि खरोखर त्याचे रिझल्ट खूप जबरदस्त.
बर. बर.
आणि याचं प्रमाण साहेब फक्त एकरी 1 लिटर ते 1.5 लिटर आहे स्प्रेसाठी, इतकं कमी प्रमाण आहे आणि तेवढ्यात त्याचे रिझल्ट 100% भेटतात.
बर. म्हणजे यामध्ये काय काय वेस्ट डिकम्पोजर.
याच्यात वेस्ट डिकम्पोजर आणि दगड, आता हे दगड जवळपास एवढे भरलेले आहेत साहेब
बर.
काढण्यासाठी खालून एक
दगड कोणते?
एखादा हात घालून काढता येईल.
दगड. हो, हे दगड आपले हे साधे आहेत.
हे साधे दगड आपले नदीतले दिसत आहे, हे मार्बल आहे, हा साधा मुरमाचा आहे,
आता हे मार्बल आहे, तुमच्या हातात हा मार्बल आहे. हा हा
हा नदीतला आहे.
हा नदीतला आहे.
आता हा नदीतला हा पण
सोडून नाही त्याला साहेब, मुरमाचा सोडून.
बर.
हे बघा साहेब, आता हा याच्यामध्ये हे तुम्हाला हे कलर लागून राहिला, म्हणजे कुठल्या या काळ्या गोट्याचा कलर याच्यावरती आला, हा म्हणजे याचा हे असल्यामुळे दिसून राहिला. याच्यावरही तुम्हाला हे कलर हे आता ह्याच्यावर <clears throat> म्हणजे याचे जो चोपडा होता हा हाताला पाहतो खरबड लागते,
म्हणजे याच्यावर प्रक्रिया होणं सुरू
हा.
हा म्हणजे तो लीच झाला, ते लीच होऊन राहिला.
झालंय आणि याच्यातले न्यूट्रिएंट त्याच्यामध्ये आता मिक्स होत आहेत.
थोडक्यात आपल्या याच्यावरती ऍसिड जसं पडलं तर ते जसं रफ होते तसे प्रत्येक गोट्याला ते रफनेस आलेला आहे.
हा तसं हे रफ होते. आता हा पहा किती रफ झालेला आहे,
म्हणजे ही तर एकदम सिंपल प्रक्रिया आहे की फक्त दगड आहेत
खूपच. हो
वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, फक्त टाइम इन्व्हेस्टमेंट.
आणि तुमचं वेस्ट डिकम्पोजर आहे, त्या माध्यमातून आता याच्यामध्ये कोणकोणते न्यूट्रिएंट येतात मग?
हो, याच्यात आता आपण स्पेशली तर पाहिले नाही, पण जसं डॉक्टरांनी सांगितलं की 118 प्रकारचे एलिमेंट्स तुम्हाला याच्यामध्ये भेटतात.
बरोबर.
आणि वापरताना प्रमाण काय वापरता मग याचं?
वापरताना स्प्रेसाठी 1 ते 1.5 लिटर एकरी, एका एकराला फक्त 1 ते 1.5 लिटर.
म्हणजे एकराला 100 लिटर पाणी वापरताय.
100 लिटर मध्ये
100 लिटर पाण्याला 10 मिली,
हा, पंपाला
<laughs> 100 मिली,
नाही 100 मिली, 100 मिली.
100 मिली पंपाला वापरताय.
100 मिली बस, खूपच कमी आहे.
म्हणजे प्रमाण पण वापरायचं तुमचं खूप कमी आहे.
खालून तुम्ही किती देऊ शकता?
आणि यामुळे इफेक्ट काय दिसतो शेतामध्ये? म्हणजे
म्हणजे आता त्याचं एक आता आम्ही जे पाहिलं, जे काही 2-4 ओळीवरती म्हणा किंवा एखाद्या पंपाचे ज्यावेळेस स्प्रे आम्ही एक ट्रायल्स म्हणून घेतले, त्यावेळेस आम्हाला हे ज्यावेळेस आम्ही स्पेशली हे वापरलं किंवा याचं म्हणजे बाकी कुठली निविष्ठा न वापरलं, तर याच्यामध्ये तुम्हाला पानाची जी साईज आहे ती बिलकुल अशा आपल्या जिब्रॅलिक ऍसिड जे आहे ते कसं काही तासामध्ये आपलं साईज वाढवतो, तर त्या टाईपच्या आम्हाला ते पानांची साईज म्हणजे एवढ्याची अशी एवढी झालेली, म्हणजे असं धरून चला की 10-20% 30% पर्यंत त्याची ग्रोथ एकदम म्हणजे रुंद लंब सगळ्याच पानाचे.
म्हणजे सगळे मायक्रो न्यूट्रिएंट तिथे भेटत असतील.
कलरही वेगळा,
मायक्रोन्युट्रिएंट आहे, परत प्लांट ग्रोथ रेग्युलेटर जे आहे, ग्रोथ आपण हार्मोन्स म्हणतो, ते पण त्यात डेव्हलप होतात.
हा, बर
त्यामुळे फुलांचाही आकार वाढतो, फळांचाही आकार वाढतो, पानाचा आकार वाढतो आणि विशेष म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया सुद्धा मोठ्या प्रमाणात
बर
तेच फोटोसिंथेसिसचं प्रमाण
वाढते. आणि फोटोसिंथेसिस
पानाचा कलर एकदम वेगळा दिसतो बाकीच्या याच्या शेजाऱ्याच्या तुलना जर केली त्याच्यामध्ये तो कलर वेगळा दिसतो.
बर. म्हणजे एक ट्रायकोडर्मा झालाय, दशपर्णी झालाय, दगडाचा झालाय आणि हे कशाचा?
दशपर्णी, हे आता लिंबोळी अर्क, हा
बर. यामध्ये तुम्ही हेच वापरलंय लिंबोळ्या आणि सोबत मटेरियल डिकम्पोजर.
हे आपल्या लिंबोळ्या मटेरियल डिकम्पोजर, जो सोल्युशन आहे बेस तो डिकम्पोजरच आहे.
आणि मग जसं मग सांगितलं तुम्ही लिंबोळ्या बारीक करताय आणि यामध्ये टाकताय आणि नेहमीसाठी वापरत राहताय.
हो, बारीक करून याच्यामध्ये टाकायचं, वापरायचं. आता जे 3-4 वेळा टाकी खाली झाली की परत 5-10 किलो 10-15 किलो, याचंही 5%.
याचंही प्रमाण कसं आहे? याच्यासारखं 5% वापरता.
हा, आळी जास्त येत असेल किंवा आता कसं बाबा आळी आली खूप आली खूप आली, स्प्रे लोकांची गडबड, आम्ही मग याचा डोस थोडासा 5च्या जागी 7 लिटर 8 लिटर किंवा जास्तच असेल तर मग थोडंसं वाढवून देणे.
याचा जसं हे वापरताय आणि आता 5% तुम्ही निंबोळ्यावर वापरता.
5% प्रत्येक स्प्रेला असते.
पालाच राहते का निंबोळ्या पण राहते?
नाही, लिंबोळ्या पालाही घेऊ शकतो, पालाही घेऊ शकतो, पाला आपला त्याच्यामध्ये असतो.
निंबोळ्या पाला याच्यामध्ये, यामध्ये तर फक्त निंबोळ्या वापरता.
हा, याच्या फक्त लिंबोळ्याच ठेवतो. हा,
आणि त्या निंबोळ्या किती दिवसापर्यंत वापरताय? त्यामध्ये टाकलेल्या
हे
वर्षभर
काढून टाकताय का
पूर्ण आमचं सीझन वर्षभर निघते, म्हणजे हरभरा होईपर्यंत आमचं ते चालू असतं
वर्षभर जातो.
एकदा टाकल्या की ते संपेपर्यंत त्यामध्येच राहते?
बस. हा, फक्त थोडंसं असं वाटलं की बा थोडंसं हे झालेलं आहे तर मग एखाद्या वेळेस 5-10 किलो परत बारीक करायचे आणि टाकून द्यायचे, त्या काढायच्या नाही.
त्या आधीच्या राहू द्यायच्या
म्हणजे त्या काढणार नाही.
नाही, हा, कस पूर्ण पिळून घ्या.
आधी एकदा टाकलं तर त्याचा पूर्ण कस पिळून घेताय आणि ते पूर्ण गायब होतात.
हो, म्हणजे बऱ्यापैकी गायब होऊन जातो तो.
आणि हे सर्व
आतली जे गाभा राहतो तो तर शेवटपर्यंत म्हणजे नाहीसाच होऊन जातो.
हा,
म्हणजे समजा आपण टाकताना जे 20 किलो टाकलं ते काही दिवसांनी पाहिलं तर ते 20 किलोचं 5-7 किलो आपल्याला तो जे टकरा आहेत तेच फक्त आपल्याला त्यामध्ये दिसतात.
हा. कडक मटेरियल ते राहणार.
हा,
याप्रमाणे निंबोळी अर्क वापरताय.
हो,
हे काय आहे दुसरं?
हे आपलं ते न्यूट्रिएंट्स डाळीचे 3 डाळवान, 3 तेलवान, लोखंड, तांब, राख, गेरू,
बर हा, बर बर. आणि यालाही रॉ मटेरियल आहे आपलं डिकम्पोजर. म्हणजे डिकम्पोजर या सगळ्या
डिकम्पोजरच हा कॉमन आहे.
बेस्ट आहे.
ओढून घेतोय.
हा
ट्रायकोडर्मा सोडून बाकीच्या सगळ्यासाठी डिकम्पोजरचा वापर.
हा,
फक्त ट्रायकोडर्मा मध्ये पाणी.
बर, फक्त ट्रायकोडर्मा.
ट्रायकोडर्मामध्ये त्यांनी ते दिलेलं आहे, म्हणजे त्याच्यासोबत त्यांनी हे केलं. आता आम्ही बाकीचे आता सगळे एकत्रच केले, म्हणजे चारी पाची जे आहे
बर, हा,
यामध्ये मिक्स केलं.
त्याच्यातच मिक्स केलं आता सगळं, म्हणजे वेगळ्या वेगळ्या टाक्याची गरज नाही. ते त्यांनी सांगितलं डॉक्टरांनी की तुम्ही सगळे एकत्र करू शकता.
बर.
तर याच्यामध्ये डाळवान, तेलवान, लोखंड आणि हे राख आहे, वडाखालची माती आहे.
म्हणजे येस, जसं आपण सोयाबीनचं आता सॉल्व्हंट एक्स्ट्रॅक्शन करतो, ऑइल काढतो, तर तुम्ही या डिकम्पोजरच्या माध्यमातून यातले सगळे
हो,
सर्व ते एक्स्ट्रॅक्ट काढून राहिला.
अन्नद्रव्य असतील, घटक असतील, वेगळे काढताय आणि
बस साहेब आता एक सांगायचं म्हणजे जसं आपण आता हे तेलवान ज्यावेळेस टाकतो तर यावेळेस तो तेलाची म्हणजे तो म्हणजे तेलवानाचा जसा मोहरीचा असेल, मोहरीचा डार्क सेंट आहे तर तो आपल्याला लगेच याच्यात जाणवतो आणि तो एक तवंग त्याच्यावरती येऊन जातो, म्हणजे लीच झाल्यानंतर या डाळी सॉरी याच्या डाळीच्या न्यूट्रिएंटमध्ये. हा,
आणि त्यानंतर हे काय?
हे बेलफळ, हा हे जे बेलाचे फळं आहेत हे ते बेलाच्या फळापासून म्हणजे जे म्हणजे आपल्या उन्हाळ्यामध्ये भेटतात हे, तर ते बेलफळं आणून आम्ही याच्यामध्ये टाकतो किंवा आम्ही जमा करून ठेवतो, म्हणजे आम्हाला वर्षभर ते कामी येतं.
बर.
याच्यामध्ये मुख्यतः पोटॅशचं प्रमाण खूप जास्त आहे, बाकीचे न्यूट्रिएंट्स आहेत मॅग्नीज, मॅग्नेशियम वगैरे थोड्याफार प्रमाणात आहेत, पण सगळ्यात जास्त पोटॅश जे 0-0-50 आपण जे फवारणी खालून दोन्ही हळदीला मोस्टली हळदीला खालून देतो, बाकीच्या पिकांना स्प्रेमध्येच घेतो.
बर. याचा तुम्ही फवारणीसाठी करताय का?
याचंही 5 लिटर पासून 10 लिटर पर्यंत, जसं आता हळदीच्या सुरुवात याच्यामध्ये शेवगा आणि कोरफड, ते त्याचा मात्रा जसं 100 लिटर जर आपण डिकम्पोजर घेतोय त्याच्यात, तर त्याच्यामध्ये तुम्हाला 10 किलो कोरफड आणि 4 किलो शेवग्याचा पाला.
आणि त्यामध्ये काय? बर.
याचंही खूप जबरदस्त म्हणजे टॉनिक म्हणा, आणि याचं मात्रा स्प्रेसाठी खूपच कमी, म्हणजे तुम्हाला 700-800 मिली पर एकर फक्त बस झालं, इतकं जबरदस्त रिझल्ट आहेत याचे पण. आणि हे म्हणजे दोन्ही काम करून आलं, म्हणजे कोरफडही त्याची ती क्रश केल्यानंतर ते कडू आहे आणि शेवग्याचाही पाला तो त्याची टेस्ट वेगळीच आहे, त्यामुळे त्याच्या याच्यात आळीचं नियंत्रण सुद्धा आपल्याला चांगल्या रीतीने भेटतं.
याच्या शेवग्याचा पाला असल्यामुळे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन्स आहेत आणि प्रोटीनचा उपयोग तिथे होतो.
हा,
यांनी जे शेवगा वापरला, या शेवगामध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन्स आहेत, प्रोटीनचा वापर होतोय, व्हिटॅमिन ई पण मोठ्या प्रमाणात त्याच्यात आहे. आणि कोरफळीमध्ये जे आहे त्या चिकट पदार्थ एक स्टिकर म्हणून पण सुद्धा याचा उपयोग होतो आणि प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणून त्याचा उपयोग होतो. त्याच्यासोबत एक स्पेशली स्टिकरसाठी गोंदणीचे फळं जे गोल असतात ते उन्हाळ्यात येतात, ते पण वापरतात.
गोंदच
ते डिकम्पोजरमध्ये टाकून देतात. या 200 लिटरमध्ये साधारणतः 10, 15, 20 किलो जेवढे सापडले तेवढे टाकतात. ते त्याचं एक 15 दिवस महिनाभर ठेवले की ते पूर्ण चिकट राहतं.
पूर्ण एकदम
बाजारातून जे स्टिकर आणतो त्याच्याऐवजी या स्टिकरचा वापर म्हणजे ते गोंदणाच्या फळाचा स्टिकर म्हणून उपयोग होतो आणि मायक्रोन्युट्रिएंटचा पण सुद्धा त्या एक्स्ट्रॅक्ट त्याच्यामध्ये उतरतो.
करू शकतो
म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट पण उपयोगात येतात आणि स्टिकर पण होतात
स्टिकर पण,
स्टिकर म्हणून.
आणि याच्यामधल्या कुठल्याही याच्यासोबत त्याचा स्टिकर म्हणून उपयोग करतात.
आणि त्याच्यामध्ये वापर करता येते. आणि त्याच्यामध्ये काय साहेब, आपण जुने लोक आपल्याला त्याचे गोंदणाचं जे आहे, गोंदणाचं आपण त्याच्या फुलोऱ्याच्या भाज्या करतो किंवा गोंदणं खातो, त्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त आहे, तर ते सुद्धा आपल्याला म्हणजे कॅल्शियमही बऱ्या प्रमाणात आपल्याला भेटून जाते.
म्हणजे बघा तिथे जेव्हा पासून आपण ऐकत होतो की तुम्ही डिकम्पोजर वापरताय, वेगवेगळे कीटकनाशक औषधं, ऐकायला किचकट वाटत होतं.
हो हो, बरोबर.
परंतु आता जेव्हा तुमच्या ठिकाणी या लॅबमध्ये पाहिलं तर ट्रायकोडर्मा म्हटलं तर लॅब आठवते की खूप मोठं आहे.
हो, <laughs> ड्रम आहे.
तुमचा एक ड्रम आहे आणि तुम्ही म्हणता याच्यामध्ये कंटॅमिनेशन होत नाही.
हो,
आणि आता हे तुमचा प्रॅक्टिकल अनुभव आहे, तुम्ही शेतीमध्ये वापरताय, अनुभव घेताय तुम्ही.
हा, मी बस नाही. आता कसं आहे कंटॅमिनेशन, आता जे सांगतात लोक किंवा तुमच्या याच्यामध्ये जे असते किंवा लॅबमध्येच असायला पाहिजे ह्या गोष्टी, याचा कंटॅमिनेशन होते. पण आता मी 9 वर्ष झाले वापरत आहे, आम्हाला त्याचा असं साईड इफेक्ट म्हणून असं कधीही जाणवला नाही की याच्यामुळे हे असं झालं, पीकच खराबलं, करपलं किंवा जळालं, असा कुठलाही प्रकार आमच्या 9 वर्षात आम्हाला नाही आढळला.
म्हणजे तुमची लॅब अशी आहे की काही हायफाय टेक्नॉलॉजी नाही, सिम्पल ड्रम आहे, इझी करता येईल.
काहीच नाहीये.
आणि नक्कीच आपण किचकट करून सांगितलं की लोक वापरत नाहीत.
हा,
तेच होते अवघड सगळ्यात.
तुमच्या इथं मात्र प्रत्येक टेक्नॉलॉजी तुम्ही इझी करून सांगितलेली आहे.
हो. हे आपलं जे नारळ असते, हिरवे नारळ, तर ते त्या दुकानदाराकडे होते, तर त्याच्याकडे ते सुकले होते, वरचा जो कोट आहे तर गिराईक घ्यायला लावलं, त्यांनी फेकून दिले.
हा,
मग आम्ही उचलून आणले आणि त्याच्यातलं ते पाणी काढलं, म्हणजे अजून होतं, आम्ही ते स्प्रेमध्ये वापरून घेतलं. जे आपलं हिरव्या नारळामधलं जे पाणी आपण पितो, तर ते पाणी आहे, ते आम्ही त्याला स्प्रेमध्ये घेतो त्याला. म्हणजे आणि याच्यामध्ये एक असं आहे की कुठलीही वस्तू तुमची वाया जात नाही. आमच्या घरी कुठला काही भाजीपाला खराब झाला, डाळी कुठल्या काही खराब झाल्या, हे झालं, तर ते आम्ही आणतो, त्याच्यामध्ये टाकून देतो.
त्याच्यामध्ये काही ना काही गुण आहेत.
त्यामध्ये जात आहे न्यूट्रिएंट हे बरोबर काढून घेते, शेतामध्ये फवारणी.
हा, हो. <laughs> आणि हे साहेब आता हे आपलं बाजऱ्याच्या पिठाचं आहे. म्हणजे बाजऱ्याचं पीठ टाकून त्याच्यात आपण एक कीटनाशक तयार केलेलं आहे. हे खूप पॉवरफुल आहे.
बर
याला आम्ही ब्रह्मास्त्र म्हणून शेवटी जर खूप एखाद्या वेळेस अटॅक आली तर त्याला आम्ही हाताखाली ठेवतो.
बाजऱ्याचं पीठ करताना नेमकं काय केलं?
ते बाजऱ्याचं पीठ घेतलं 2-2.5 किलो, त्याला दळून घेतलं आणि पाण्यामध्ये त्याला टाकून दिलं आणि ते आपल्या शेणाच्या गड्ड्यामध्ये टाकून दिलं त्याला. म्हणजे 1.5 महिना साधारणतः दाबून ठेवायचं, म्हणजे ते हळूहळू जे गरम होते त्याच्यात ती एक प्रक्रिया तयार होऊन जाते. तर ते हे एक खूपच जबरदस्त कीटनाशक आहे.
बर, म्हणजे यामध्ये पाणी आहे, बाजरीचं पीठ आहे आणि हे उकंड्यामध्ये ठेवून दिलं.
पाणी आहे, बाजऱ्याचं पीठ आहे, उकंड्यामध्ये ठेवून दिलं. साधारणतः 1.5 महिना कमीत कमी त्याला तुम्हाला त्यात दाबून ठेवायचं.
या प्लास्टिकच्याच याच्यामध्ये
प्लॅस्टिकच्या, लोखंड जर असेल तर लोखंडचा पिपा आपण वापरू शकतो, पण ते फोडते, म्हणजे लोखंड ते जंगून जाईल आणि ते गॅसमुळे फोडून देईल.
महिन्यामध्ये ते
याच्यातून गॅस निघते का?
मग आता
त्याच्यातून मी एक छिद्र पाडून दिलं थोडंसं त्याला, म्हणजे ते गॅस थोडाफार.
मग याचं प्रमाण काय वापरतात फवारणी?
याचं प्रमाण साहेब तसंच 25 ते 50 ml तुमच्या पंपाला बस झालं. म्हणजे 15 लिटरचा जर पंप असेल तर तेवढं.
बर, आणि यानं काय अळी मरते का ते परावलंबी?
हो, आणि मरतेच बिलकुल नाही, मरतेच. म्हणजे आज जर म्हणायला गेलं तर आमच्या जैविक मधलं आपल्याला हे म्हणायला हरकत नाही की कोराजन आहे.
बर, मग याला खर्च तर फारच कमी येतोय.
हा, <laughs> काही आता 35-40 रुपये किलो बाजरा नाही, 15 लिटर आहे
म्हणजे आता तुम्ही हे किती लिटर? 10 लिटरची 15 लिटरच्या कॅनसाठी तुम्ही 2 किलो फक्त बाजरा वापरलाय, बाकी पाणीच वापरलाय.
बाजऱ्याचं पीठ. हो, म्हणजे 35 रुपये किलो तुमचा बाजरा, 3-4 रुपये किलो दळायचे, म्हणजे असं धरून चालेल की 40 रुपये, 80 रुपयात ते.
मग हे तंत्रज्ञान कुठून आणलं? म्हणजे हे कसं कळालं, कुठून पाहिलं का तुम्ही शोधून?
नाही पाहिलं मी, म्हणजे आता काही जे मी मगाच बोललो की बा काही आजकाल आपल्याला सगळं भेटून राहिलं किंवा तज्ज्ञ लोक तयार झालेले किंवा त्यांनी वापरलं, तर ते आपण फक्त करून पाहिलं तर त्याच्यातले अनुभव आपल्याला आले की आपण त्याला सोडत नाही मग.
तर हे तसं हो, ब्रह्मास्त्र आम्ही त्याला शेवटच्या टप्प्यामध्ये ठेवतो की आता आळी म्हणजे खूप जास्त आली किंवा हे म्हणजे आळीलाही रेजिस्टन्स होऊ द्यायचं नाही.
नक्की. आणि तुम्हाला त्याचे रिझल्ट आलेले आहेत. ब्रह्मास्त्र म्हणून तुम्ही तुमच्या शेतामध्ये.
बाजऱ्याचं ब्रह्मास्त्र असं जर म्हणाल तर
ब्रह्मास्त्र. <laughs> बिलकुल.
नाही, खूप छान तुमचे प्रयोग आहेत आणि प्रेरणादायी आहे.
धन्यवाद.
हे जर प्रत्येक शेतकऱ्याने केलं, मी म्हणेन नाही फार काही होणार, पण कमीत कमी खर्च तर वाचून राहिला,
नक्की नक्की.
आणि
उत्पादन नाही वाढणार, उत्पादन तर तुमचं दुसऱ्या शेतकऱ्याएवढं येऊनच राहिलेलं आहे.
हो, एक आवर्जून सांगेल मी शेतकऱ्यांना की ही काळाची गरज आहे, याच्याकडे प्रत्येकाला येणं भाग आहे.
बरं,
जो खर्च आणि ज्या जमिनी खराब होऊन राहिल्या, जसं की माझ्या वडिलांनी माझ्याकडे जमीन दिली, म्हणजे त्यांच्या वडिलांनी दिली त्यावेळेस ती चांगली सुपीक होती, वडिलांनी माझ्याकडे दिली त्यावेळेस ती बऱ्यापैकी समजा तिच्यात हे झालं होतं. पण नंतर आता जर असं परिस्थिती आहे की मी ज्यावेळेस माझ्या मुलांना किंवा येणाऱ्या पिढीला देईल तर ती पिकणार की नाही पिकणार, म्हणजे आज अशी परिस्थिती मला वाटते होऊन राहिली. जसं आता साहेबांनी सांगितलं की 0 पॉईंट म्हणजे 35 किंवा 40% आत आपला ऑर्गॅनिक कार्बन आलेला आहे.
40% आत.
तसं जर होत गेलं तर ते असं वाटतं की काही वर्षात जर नाही हे बदललं तर, आणि शेतकऱ्यांनी नाही 100% करायचं तर सुरुवातीचे 2 स्प्रे याचे जर केले आणि नंतर 2 स्प्रे केमिकलचे केले तरी हरकत नाही, म्हणजे तो खर्चही कमी होईल आणि हळूहळू आपल्याला त्याच्यातली सवय पडणं सुरू होऊन
जेव्हा भीती वाटली तेव्हा एखादा स्प्रे घेतला तर काय हरकत
नक्की तुम्ही एवढ्या उत्साहानं आणि एवढ्या कॉन्फिडेंटली सांगताय आणि तुम्ही 9 वर्षापासून करताय.
जाईल. हो, करून राहिलो.
पुरावा वानखडे साहेब आहेत, जे तुम्हाला रासायनिक करताना त्यांनी बघितलंय, आता हे करताना बघितलं, उत्पादन त्यांनी बघितलं.
<laughs> नक्कीच. आणि साहेबांचा आम्हाला खूप मोठा सपोर्ट भेटलेला आहे, म्हणजे रासायनिकमध्ये साहेबांनी सांगितलं, पण माझ्या हिशोबाने साहेबांसोबत आम्ही 20 वर्षाच्या वर झाले साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये.
तेव्हा
नक्कीच हे प्रयोग जे आहेत सागर भाऊ, विशाल भाऊ यांनी केलेले, मी शेतकऱ्यांना विनंती करेल की हे थेरॉटिकली आता व्हिडिओतूनही तुम्हाला कदाचित समजणार नाही, कॉन्फिडन्स येत नाही, पण तुम्हाला जेव्हा वेळ मिळाला सागर
हो.
नक्की भेट द्या.
भाऊचा नक्कीच नंबर घ्या आणि फोन करा किंवा त्यांचा वेळ असेल तर शेताला एकदा भेट द्या.
हो, प्रत्यक्षात या.
आणि भेट दिल्यानंतर मात्र हे तुमचं जेव्हा पाहतोय आपण तर विश्वास पटतोय आणि हा विश्वास पटून तुमचंच आपल्याला भरं करायचं आहे, म्हणजे काही दुसऱ्यासाठी करत नाही, कंपनीसाठी करत नाही, कुठून बाहेरून विकत काही आणायच्या गोष्टी नाही, घरचंच घरी करायचं आणि आपलं उत्पादन वाढवायचं, शेतीला शाश्वत बनवायचं आहे.
हो, बर, हा, वाढवायचं.
खूप छान तुम्ही जे काम करताय ते खूप मोलाचं आहे. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
धन्यवाद.